महाविकास आघाडी सरकारचं करायचं काय? महायुती सरकारचं करायचं काय?
तर झालं नेमकं असं, शिवसेना ठाकरे गटाकडून आज राज्यभरात जन आक्रोश आंदोलन करण्यात येते. मुंबईतील शिवाजी पार्क परिसरात शिवसैनिकांकडून जोरदार निदर्शनं करण्यात आली. महायुती सरकारच्या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे या मागणीसाठी जन आक्रोश आंदोलन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक शिवाजी पार्क परिसरात जमले होते. यावेळी माझ्या राज्याचा मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकतो, मला लाज वाटते. माझ्या राज्याचा मंत्री नोटांचा बॅगा घेऊन बसतो, मला लाज वाटते. माझ्या राज्याचा मंत्री अघोरी जादूटोणा करतो, मला लाज वाटते, अशा स्वरूपाचे फलक घेऊन शिवसैनिकांनी आंदोलन केलं. तसेच बारच्या सावलीत बसलंय कोण, काळ्या धंद्याचे पुढारी दोन, अशा स्वरूपाचे बॅनरही यावेळी फडकवण्यात आले. यावेळी भाषण करताना उद्धव ठाकरे यांनी मला देवेंद्र फडणवीस यांची कीव येते असं म्हणत जोरदार हल्लाबोली केला.
मला देवेंद्र फडणवीसांची कीव येते. अरे पाशवी बहुमत आहे, वरती तुमचे बाप जरी तिकडे बसलेत दिल्लीमध्ये, तरी सुद्धा तुमची हिंमत होत नाही भ्रष्टाचारांना काढायला. म्हणजे देवेंद्र फडणवीसांची जर का हालत पाहिली तर त्यांना म्हणजे स्वतः असं धरू की स्वतः काही भ्रष्टाचार केलेला नाही, मग का तुम्ही त्यांच्यासाठी बदनामी ओढवताय? का तुम्ही त्यांना त्यांच्यावरती पांघरून घालताय? भ्रष्ट मंत्री काढून दुसरे मंत्री त्यांच्याकडे तुमच्याकडे घ्यायला काय माणूस नाहीये?
दरम्यान मुंबईसह अन्य शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांनी निदर्शनं केली. त्याचप्रमाणे रत्नागिरीत देखील हे आंदोलन पार पडलं. तालुक्यातील अनेक बडे नेते या आंदोलनासाठी तिथे उपस्थित होते. मात्र यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणा देताना काही अतिउत्साही कार्यकर्त्यांनी उलट्याच घोषणा दिली. महायुतीऐवजी महाविकास आघाडी सरकार विरोधात घोषणाबाजी सुरू केली. त्यावेळी आंदोलनस्थळी एकच गोंधळ उडाला होता. नेमकं घडलंय काय, तुम्हीच पहा.
कुणाचा आवाज कुणाचा? जिंदाबाद जिंदाबाद. अरे या सरकारचं करायचं काय? या महाविकास आघाडी सरकारचं करायचं काय? अरे महायुती सरकारचं करायचं काय?